पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथील कामटवाडी रोडवर एका 35 वर्षीय इसमाचा डोक्यात दगड घालून खून झाली असल्याची घटना सोमवारी रात्री घडली असल्याने एकच खळबळ उडाली आहे. मात्र हा खून ग्रामपंचायतीच्या वादातून की अन्य कारणाने झाला याबाबत संभ्रम असून या इसमाला दारूपासून खून केला असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. या घटनेतील खून झालेल्या इसमाचे नाव नामदेव महादेव वाळुंज, वय 38, राहणार देसवडे काळेवाडी, सध्या खडकवाडी, तालुका पारनेर असे असून पारनेर पोलिसांनी हा मृतदेह टाकळी ढोकेश्वर येथील ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी आणला आहे. या इसमाचा खून केल्यानंतर खडकवाडी मांडवा रोडपासून 800 मीटर अंतरावर कामटवाडी रोडवर हा मृतदेह आणून टाकला असून शेजारी काही दारूच्या बाटल्या आढळून आल्या आहेत. यासंबंधी अधिक समजलेली माहिती अशी की या घटनेतील मयत नामदेव महादेव वाळुंज हा काही दिवसांपूर्वी देसवडे गाव सोडून खडकवाडी येथील हरिभाऊ गागरे यांच्याकडे शेती करण्यासाठी आला होता. या गागरे कुटुंबियांच्या शेतात वाटणीने त्याने कांद्याचे पीक पण केले होते. मात्र सोमवारी रात्री कांद्याला पाणी देतो असे सांगून गेला असता ही खुनाची घटना घडली असून तातडीने या प्रकरणाची सखोल चौकशी करावी अशी मागणी शिवप्रहार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष संजीव भोर यांनी पोलीस निरीक्षक बीबी पारेकर यांच्याकडे केली आहे. दरम्यान या घटनेने देसवडे खडकवाडी मांडवे परिसरात या घटनेने एकच खळबळ उडाली असून या घटनेचा आर्थिक तपास पोलीस निरीक्षक बीबी पारेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड आणि अतुल लोटके करत आहेत. सी मूव्हीज अँड न्यूजसाठी प्रतिनिधी पोपट पायमुळे, पारनेर.